नमस्कार मित्रांनो, एक कॉलेज जीवनामधील जुनी वही मला सापडलेली आहे आणि त्या वहीमध्ये एक सुंदर असं प्रेमगीत मला सापडलेलं आहे. खूप दिवसापूर्वी ते गीत मी गायलेलं होतं. आज पुन्हा एकदा आपल्यासाठी हे गीत मी सादर करत आहे. प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या ग तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, तुझ्या ग तुझ्या तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या ग तुझ्या तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. प्रेमाचा लपंडाव साऱ्यांना आहे ठाव, प्रेमाचा लपंडाव साऱ्यांना आहे ठाव, प्रेमावर घालण्या घाव ठपलाय सारा गाव, प्रेमावर घालण्या घाव ठपलाय सारा गाव. खोट बोलणं हे सखे तुला साजतय ग, खोट बोलणं हे सखे तुला साजतय ग, तुझ्या ग तुझ्या तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. गोष्ट आहे खरी भेटाया नदीवरी, गोष्ट आहे खरी भेटाया नदीवरी, येणे तू वरचे वरी गेली सांगून घरी, येणे तू वरचे वरी गेली सांगून घरी. जळण जळणार कधीतरी विजतय ग, जळण जळणार कधीतरी विजतय ग, तुझ्या पायातलं ग तुझ्या पायातलं ग तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग. तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. आहेस तू लैला माझी, मजनू हा झाला राजी. आहेस तू लैला माझी, मजनू हा झाला राजी. प्रेमाची जिंकूबाजी कशाला हाजी हाजी, प्रेमाची जिंकूबाजी कशाला हाजी हाजी. मन प्रथम आहे स्वर्गाला जतय ग, मन प्रथम आहे स्वर्गाला जतय ग. तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग, प्रेम आपलं हे गावभर गाजतय ग. तुझ्या ग तुझ्या तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग, तुझ्या पायातलं पैंजण वाजतय ग. ना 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 ना. धन्यवाद.